मराठा आंदोलकांचं भगवं वादळ आता मुंबईत आणून मागण्या मान्य केल्यानं Manoj Jarange पाटील यांचं समाजातलं स्थान आता वाढलेलं आहे. अंतरवाली सराटीतले कार्यकर्ते ते सकल मराठा समाजाचे नेते अशी त्यांची ओळख आता निर्माण झाली आहे आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देत आरक्षण देण्याचं श्रेय Eknath Shinde ंना सुद्धा मिळालंय. त्यामुळे महायुतीमध्ये मराठ्यांचे नेते अशी त्यांची पत या निर्णयामुळे आता वाढलेली आहे. पाहूयात.
आवाज महाराष्ट्राच्या कणाकणापर्यंत गेला पाहिजे, कणाकणापर्यंत गेला पाहिजे.
या जीआरच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आम्हाला. हा जीआर कायमस्वरूपी राहिला पाहिजे, कायमस्वरूपी राहिला पाहिजे.
Manoj Jarange पाटील यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर नवी मुंबईमधल्या कार्यक्रमात Manoj Jarange पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. Manoj Jarange आणि मुख्यमंत्री शिंदे या दोन नेत्यांमुळे हा एकत्रित क्षण आला असं कार्यक्रमात वारंवार सांगण्यात येत होतं. Manoj Jarange पाटील यांना अध्यादेश दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ज्यूस देऊन त्यांचं उपोषण सुद्धा सोडवलं. या आंदोलनामुळे राज्यातील मराठा समाजाचा एकमेव चेहरा अशी ओळख मिळवण्यात Manoj Jarange पाटील यांनी यश मिळवलं. कुणबी प्रमाणपत्रांच्या माध्यमातून सुमारे 2 ते 2.5 कोटी मराठा बांधवांना आरक्षण मिळवून देण्यात ते यशस्वी ठरलेत. त्यांचा हा 4.5 महिन्यांचा लढा मराठा आरक्षणाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे.
साहेब, माझ्या मराठा समाजाच्या वतीने, कारण मराठा समाजाने हा शब्द ऐका, हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे, म्हणून 4.5 महिने आपण यासाठी संघर्ष केला, जीवाची बाजी लावली. या उपोषणामुळे माझं शरीर सुद्धा मला साथ देत नाही आता, हे माझ्या मायबाप सगळ्या मराठ्यांना माहिती. तरी मी माझे जीवाचे पर्वा न करता या मराठा समाजासाठी रात्रंदिवस झगडलोय.
तर दुसरीकडे राजकीयदृष्ट्या मराठ्यांना आरक्षण देण्याचं श्रेय मुख्यमंत्री Eknath Shinde यांना मिळाल्याचं दिसतंय. गुन्हे मागे घेण्याचा निर्णय, आरक्षण मिळेपर्यंत ओबीसींप्रमाणे सवलती मिळण्याचा निर्णय आणि 57 लाख मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा ऐतिहासिक निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलाय. दसरा मेळाव्यामध्ये छत्रपतींची जी शपथ घेतली त्याची पूर्तता केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं.
Maratha Aarakshan, मी देखील सर्वसामान्य मराठा कुटुंबातला आहे, सर्वसामान्य मराठा कुटुंबातला मी आहे. मला त्यांची दुःख कळतात, वेदना कळतात, मलाही त्याची जाणीव आहे. कोणावरही अन्याय न करता, कुणाचंही काढून न घेता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार. या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या मराठा समाजासाठी लढणार.
मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती,
आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा Eknath Shinde करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
जरांगेंचा मुंबई मार्च मुंबईमध्ये येऊ न देता त्यावर यशस्वी तोडगा मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी काढलाय. त्यामुळे महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांचं वजन वाढल्याचं मानलं जातंय. मराठा आरक्षणासाठीचं जरांगे पाटील यांचं आंदोलन सरकारमध्ये एक हाती मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी हाताळलं. Eknath Shinde यांच्या शिवसेनेतील दीपक केसरकर, संजय शिरसाट, संदीपान भुमरे यासारखे नेते जरांगेंची सातत्यानं समजूत काढत होते. बच्चू कडूंनी सुद्धा शिंदेंच्या वतीनं प्रयत्न केले. या सगळ्यात मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचे नेते असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर मात केल्याचं मानलं जातंय.
जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा निर्णय झालेला आहे तो निर्णय जाहीर करताना मुख्यमंत्री Eknath Shinde केवळ एकटेच व्यासपीठावर आले. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यासपीठावर येण्याचं टाळलेलं आहे. यावरून आपल्याला असं लक्षात येईल की दोन्ही अजित पवार आपण अजित पवारांबाबत बोलायचं म्हटलं तर अजित पवार गटाचे जे नेते आहेत Chagan Bhujbal हे उघड उघड मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी विरोध करत आहेत आणि त्याबाबत अजित पवारांनी आत्तापर्यंत एकदाही शब्द काढलेला नाही. म्हणजे अजित पवारांची भूमिका मराठ्यांना आरक्षण मिळावं मात्र ओबीसीच्या कोट्यातून मिळावं ही मुळाच नव्हती आणि आजचा जो निर्णय झालेला आहे तो सरळ सरळ मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याचा झालेला आहे. दुसरे आपण Devendra Fadanvis यांच्याबाबत बोलायचं झालं तर देवेंद्र फडणवीसांची अवस्था इकडे आर तिकडे विहीर झालेली आहे.
या संपूर्ण आंदोलनापासून अजित पवार अंतर राखून राहिले. त्यांनी वेळप्रसंगी जरांगेंना इशारेच दिले. अजित पवार यांच्यासोबत असलेल्या छगन भुजबळांनी जरांगेंना जाहीर विरोधच केला. अजित पवार आणि त्यांच्यासोबतचे एकही मंत्री जरांगे पाटील यांच्या चर्चेच्या वेळी दिसले नाहीत. भाजपला सुद्धा या आंदोलनामध्ये मध्यस्थीचं श्रेय काही प्रमाणात मिळालं. गिरीश महाजन, रावसाहेब दानवे, राधाकृष्ण विखे यांच्यासारखे नेते जरांगेंच्या समजुतीसाठी आल्याचं पाहायला मिळालं. तर विरोधक या सगळ्या आंदोलनात केवळ टीकाकाराच्या भूमिकेत पाहता आले. या आंदोलनामध्ये सहभागी सुद्धा न होता केवळ सरकारवर टीका करण्याचं काम विरोधकांनी केलं. या Maratha Aarakshan आंदोलनाचा फायदा तुर्तास तरी Manoj Jarange पाटील यांच्या प्रतिमेला आणि राजकीयदृष्ट्या मुख्यमंत्र्यांनाच होईल अशी चर्चा आहे. आंदोलन संपलं, गुलाल उधळला आणि आंदोलक घरी परतले असले तरी या गुलालाचे राजकीय पडसाद निवडणुकांपर्यंत उमटणार आहेत. रिद्धेश हातीम, अजय मानेसह विक्रांत शिंदे, Pudhari News, मुंबई.